News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे 75वा प्रजासत्ताक दिन समारोह विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे मिश्री कोटकर मैदानावर सेफला हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, आदर्श महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी आपल्या कलेने राष्ट्रप्रेम दाखवले. यावेळी विद्यालयीन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश चंद्रजी चांडक यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच संस्थेचे अध्यक्ष यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले आणि राष्ट्रीय कॅडेट NCC यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. धामणगाव रेल्वे येथील सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपापली प्रात्यक्षिके दाखवण्यात आले. तसेच लहान मुलांचे डान्स आणि वेशभूषा पाहून धामणगाव वाशी यांनी त्यांचे कौतुक केले. तसेच मंचकावर उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष रमेशचंद्रजी चांडक, सचिव आशिष राठी, शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत शेंडे, सर्व शिक्षक आणि शिक्षिका या कार्यक्रमाकरिता उपस्थित होते. तसेच तहसील कार्यालय धामणगाव रेल्वे तहसीलदार गोविंद वाकडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून पोलीस स्टेशन दत्तापूर येथील API Barad यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. यावेळी मोठ्या संख्येने महसूल अधिकारी वर्ग तसेच पोलीस कर्मचारी आणि NCCचे विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. News Maharashtra K9साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.